एवढा त्रास दिला. अरे जसा आलू आपण शिलतो ना महाराज, तसं माझ्या शंभूबाळाचं कातड त्यानं शिल्ल हो. शरीराचा असा एकही भाग नव्हता की तिथे त्या नराधमानी अत्याचार केला नाही, त्या नराधमानी तिथे वार केला नाही. अरे एवढा त्रास सहन केला रे माझ्या संभाजीराजांनी. कोणासाठी केला? तुमच्या आणि माझ्यासाठी, आपला धर्म टिकवण्यासाठी. अरे डोळे फोडले रे त्या नराधमांनी माझ्या संभाजीराजांचे, नख उपसले माझ्या संभाजीराजांचे. एवढा वेदना दिला, एवढा त्रास दिला त्या नराधमांनी. आणि याच्यावर तो थांबला नाही. एवढा त्रास दिल्याच्या नंतर त्या जखमावरती त्या हरामखोरांनी मीठ चोळलं, बर्फ लावलं आणि यावरही तो थांबला नाही. त्यावरती तेजाबाचा शिडकावा मारला महाराज. अरे विचार करा, आपल्याला जर लागलं ना तर त्यावर थोडस मीठ लागलं तर किती वेदना होतात ग माय आपल्याला. पण एवढा त्रास दिला त्या औरंग्याने माझ्या संभाजीराजांना. तो औरंग्या फक्त एकच बोलत राहिला संभाजीराजांना की शंभू बाळ, ए संभा, इस्लाम कबूल कर दे, तुझे इस तख्त का शहंशाह बना देंगे. काय म्हणाला तो औरंग्या? हे संभा, इस्लाम कबूल कर दे, तुझे इस तख्त का शहंशाह बना देंगे. त्यावेळेस भडकला छावा आणि बोलता झाला, हे औरंग्या ऐक, हिंदू म्हणून जन्माला आलो आणि हिंदू म्हणूनच मरणार. रक्ताच्या चिरकांड्या जरी उडल्या ना तर भगव्या रक्ताच्याच उडणार. याला म्हणायचं धर्मवीर.